लहान मुला मुलींचे संरक्षणासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाची जनजागृती मोहीम. बाल लैंगिक शोषण मुक्तीसाठी नवरात्रोत्सव ठिकाणी सूचना देणारे बॅनर. रायगड जिल्हा पोलीस दल, जिल्हा महिला व बालविकास विभाग व अर्पण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आणि पेण पोलीस ठाणेच्या वतीने पेण शहरातील नवरात्रोत्सवाच्या ठिकाणी लहान मुलामुलींना बाल लैंगिक शोषणापासून सुरक्षित ठेवण्यासाठी पालकांनी घ्यावयाच्या उपाययोजना आणि सूचना देणारे बॅनर लावण्यात आले आहेत. या मोहिमेअंतर्गत पेण पोलीस ठाणे हद्दीतील देवींचे मंदिर आणि नवरात्रोत्सव मंडळांच्या ठिकाणी सहज नजरेस पडतील व वाचता येईल अशा ठिकाणी हे बॅनर लावून जनजागृती निर्माण होईल याची व्यवस्था पेण पोलिसांनी केली आहे. यावेळी पेण शहरातील अंबिका माता मंदिर, नंदीमाळ नाका ईगल ग्रुप महिला मंडळ, जैन सोशल क्लब महावीर मार्ग, गणेश मित्र मंडळ कोंबडपाडा, श्री गणेश मित्र मंडळ फणस डोंगरी आदी गर्दी असणाऱ्या नवरात्रोत्सव ठिकाणी बॅनर लावून जनजागृती करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी DYSP Shivaji Phadtare, Pen police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, PSI Vijay Tembhare, Thakur, Vele, Khandaskar आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. बाल लैंगिक शोषणाच्या घटना टाळण्यासाठी पालकांनी त्यांच्या मुलांशी संवाद साधावा, त्यांना कोणत्याही संशयास्पद परिस्थितीची माहिती द्यावी असे आवाहन करून हे बॅनर सहज नजरेस पडतील अशा ठिकाणी लावलेले आहेत, त्यामुळे लोकांपर्यंत हा संदेश पोहोचेल असे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी संवाद साधताना सांगितले.
आज रायगड जिल्ह्यात, महाराष्ट्रात किंवा भारतात सर्वात मोठं आव्हान आहे लहान मुलांना लहान मुलांनी काय काय काळजी घ्यायची, त्या काळजी घेण्यासाठी पालकांनी काय काय नियम वापरायचे, काय काय त्यांना सूचना करायच्या, काय किंवा काय प्रिकॉशन घ्यायचे, या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून त्यांनी प्रत्येक मंडळामध्ये एक बॅनर तयार केले. ते बॅनर्स आम्ही प्रत्येक नवरात्र उत्सव ज्या ज्या ठिकाणी साजरा होतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पॅरेंट्स येतात किंवा पब्लिक येतात किंवा लहान मुलं येतात, त्या त्या ठिकाणी आम्ही ते बॅनरमधून एक जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या जनजागृती आम्ही त्या बॅनरमध्ये पालकांनी काय काय काळजी घ्यायची आहे मुलांसंदर्भात, आपल्या त्या मुलांचं शाळेत जाताना किंवा घरी असताना किंवा मोबाईल वापरताना काय काय काळजी घ्यायची, ह्या या माध्यमातून आम्ही पटवून द्यायचे प्रत्येक नागरिकांना आम्ही पोहोचवा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व पालकांना आव्हान आहे की ह्या ज्या सूचना आहे यांचा अंमलबजावणी करून आपल्या पाल्याकडे लक्ष द्या, जेणेकरून आपलं पाल्य हे सुरक्षित राहील, हेच आम्ही आवाहन करू शकतो. Thank you very much.